विश्वास नात्यातील. रात्रीचे दहा वाजले होते. नेहा आणि अन्वी घरी आल्या नव्हत्या. त्यांचे फोनही लागत नव्हते. स्वाती काळजीत पडली होती. शेखर पण कामावरून कधीच आला होता. स्वाती अगदी खिडकीतूनच गेटकडे पाहत बसली होती. तिच्या घरातील लँडलाईन वाजू लागला. स्वातीने पटकन फोन उचलला. ती हॅलो म्हणाली आणि मिनिटभर ती एकदम स्तब्धच झाली. शेखरने तिचा चेहरा पाहिला आणि पटकन उठून तिच्या हातातून रिसिव्हर स्वतःच्या हातात घेतला. फोन पोलीस स्टेशनमधून पी एस I Rane यांचा होता. त्यांनी शेखर आणि स्वातीला पोलीस स्टेशनमध्ये येण्याची विनंती केली आणि नेहा आणि अन्वी दोघेही इथे आहेत, काळजीचे कारण नाही असे सांगून फोन कट केला. शेखरने अधिक घाबरलेल्या स्वातीला धीर दिला आणि मग गाडी काढून दोघेही पोलीस स्टेशनला जायला निघाले. गाडीत स्वाती खूप टेन्शनमध्ये होती. शेखर तिला धीर देऊन तिची अस्वस्थता कमी करण्याचा प्रयत्न करत होता. एकाकी स्वाती म्हणाली, शेखर, आपला निर्णय चुकीचा होता का रे? शेखरने एकदम दचकून तिच्याकडे पाहिले. हल्लीच्या या दोन चार वर्षात तिच्या मनात काय वादळ चालू आहे याची थोडी थोडी कल्पना शेखरला आलेली होती. तो तिला कधी कधी समजावून सांगत असे. पण स्वाती आज डायरेक्ट निर्णय चुकला का असे म्हटल्यावर त्याला काय बोलावे हेच समजेना. शेखर आणि स्वाती यांचे तीस वर्षापूर्वी अगदी कांदेपोहे खाऊन ठरवून झालेले लग्न. जवळच्याच व्यक्तींपैकी कोणीतरी स्वातीच्या वडिलांना हे स्थळ सुचवलं. उंचपुरा राजबिंडा शेखर जेव्हा स्वातीला पाहायला आला त्याच क्षणी तिला तो आवडला. स्वातीही शेखरला अगदी अनुरूप अशी होती. तोही प्रथमदर्शनीच तिच्या अगदी प्रेमातच पडला. महिन्याभरातच धूमधडाक्याने लग्न लागले. शेखरच्या घरचे अगदी जुन्या वळणाचे लोक नव्हते. शेखरची फॅक्टरी होती. लग्नानंतर काही दिवसांनी स्वातीही त्याच्याबरोबर फॅक्टरीत जाऊ लागली. स्वाती हुशार होती. हळूहळू तिने सगळे मॅनेजमेंट सांभाळायला सुरुवात केली आणि शेखरला बाकीच्या कामासाठी बराच वेळ मिळू लागला. त्यामुळे तो प्रोडक्शन, पर्चेसिंग, नवीन क्लायंटला व्हिजिट देणे शिवाय मालाची ॲडव्हर्टाइजमेंट यामध्ये जास्त लक्ष घालू लागला नि त्यांची फॅक्टरी लवकरच नावारूपाला आली. स्वातीच्या सर्वांना समजून घेण्याच्या स्वभावामुळे कामगारांमधील छोटे मोठे वाद ती जागेवरच मिटवून टाकायची. त्यांच्या छोट्या मोठ्या गैरसोयींबद्दल तिने जातीने लक्ष घालून त्या दूर केल्या होत्या. त्यामुळे कामगारसुद्धा मनापासून काम करीत. समाजामध्ये स्वातीला पण शेखरइतकाच मानसन्मान मिळत होता. पण आता ती मात्र मनातून खिन्न राहू लागली होती. लग्न होऊन पाच वर्षे झाली होती तरी अजून गोड बातमी मिळत नव्हती. आई होण्यासाठी स्वाती झुरू लागली होती. घरचे सासू सासरे वगैरे समजूतदार होते. त्यामुळे ते उघडपणे काही बोलत नव्हते. तरीही त्यांच्या डोळ्यात आणि बाळाबद्दलची आस स्वातीला जाणवत होती.
शेखर स्वातीला खूप समजावून सांगत असायचा. समजून घेतही असायचा. तिचा हट्ट म्हणून एकदा दोघांनी संपूर्ण तपासणी करून घेतली होती. दोष कोणातच नव्हता. पण असं का होतंय हे मात्र कोणालाही सांगता येत नव्हतं. एके दिवशी स्वातीचा हट्ट आणि आईवडिलांची इच्छा म्हणून शेखर स्वातीला घेऊन कुलदैवताच्या दर्शनाला निघाला. स्वाती आज खूप खुश होती. शेखर, आपल्याला नक्की याचा फायदा होईल बघ तू. माझी मनोदेवता सांगते आहे, असे ती निघतानाच त्याला म्हणाली. प्रवास दूरचा होता म्हणून दोघेही लवकर निघाले होते. जेवण सोबत घेतले होते, कारण तेवढेच वनभोजनही होईल असे शेखर म्हणाला होता. देवीचे दर्शन होईपर्यंत दोघांनीही काही खाल्ले नाही. दर्शनाला साडे अकरा बारा वाजले होते. मंदिरातून प्रसन्न चित्ताने दोघेही बाहेर निघाले. आणि अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या एका गावाजवळ शेतात झाड शोधून दोघेही चटई टाकून जेवायला बसले. घास घेणार तेवढ्यातच एका छोट्या बाळाचा रडण्याचा आवाज आला. हातातला घास बाजूला टाकून स्वाती उभी राहिली. इकडे तिकडे बघू लागली. तो आवाज ऐकून दूरवरचे शेतकरीही पळत आले. आवाज पलीकडच्या खड्ड्यातून येत होता. आता शेखरही उठला. आजूबाजूचे काही शेतकरी हे जमा झाले आणि त्या पाच सहा जणांनी साशंकतेने सावधपणे खड्ड्याकडे जाऊन पाहिले. एक तीन चार दिवसांची छोटी मुलगी कोणीतरी खड्ड्यामध्ये टाकून दिली होती. ते बाळ पाहून स्वाती पटकन आवेगाने पुढे झाली. तिने त्या बाळाला उचलून घेतले आणि हृदयाशी लावले. माणसाची ऊब मिळताच बाळ रडायचे थांबले. टाकून देऊन जास्त वेळ झाला नसावा. शेखर, आपल्याला देवीने प्रसाद दिलाय. मी आता हे बाळ सोडणार नाही. मी हिला घरी नेणार आपल्यासोबत. स्थळ काळाचे भान हरपल्यासारखे स्वाती बोलली. स्वातीला काही सुचत नव्हते बाळाशिवाय. पण शेखर मात्र पूर्ण भानावर होता. त्याने त्या शेतकऱ्यांच्या मदतीने पोलिसांना फोन केला. पोलीस आले. सर्व सोपस्कार पार पडले आणि पोलीस बाळाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले. स्वाती आणि शेखरही त्यांच्या मागेच गेले. त्यांनी बाळ आपल्याला द्यावे अशी विनंती केली. इन्स्पेक्टर साहेब ही एक भले गृहस्थ होते. त्यांना स्वातीच्या भावना कळाल्या होत्या. त्यांनी बाळ मिळवण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया त्यांना समजावून सांगितली आणि ते बाळ एका अनाथ आश्रमाला कायद्याप्रमाणे दिले. इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अनाथ आश्रमातील संचालकांशी बोलून योग्य त्या कागदपत्रांची आणि कायदेशीर बाबींची पूर्तता करून स्वाती आणि शेखरने त्या बाळाला चार महिन्यानंतर घरी आणले. नेहाच्या येण्याने अवघे घर आनंदित झाले होते. खिन्न राहणारी स्वाती खूप आनंदात दिसू लागली. तिच्या चित्तवृत्ती एकदम प्रसन्न होऊन गेल्या. नेहाच्या कोडकौतुकात तिला दिवस पुरत नसे. नेहा मोठी होत होती. नेहाचे कपडे, नेहाचा खाऊ, नेहाची खेळणी, नेहाचे शिक्षण याचाच विचार कायम स्वातीच्या डोक्यात असायचा. नेहा पाच वर्षांची झाली. शाळेत जाऊ लागली आणि चमत्कार झाला.
स्वातीला आई होण्याची चाहूल लागली. सर्व घर पुन्हा एकदा आनंदले आणि काही दिवसातच गोंडस अशा अन्वीचा जन्म झाला. नेहा खूप आनंदात होती, तिला छोटी बहीण मिळाली म्हणून. अन्वी म्हणजे तिचा जीव की प्राण. स्वातीला कृतकृत्य झाल्यासारखे वाटत होते. दोघी बहिणी एकमेकींच्या गळ्यातील ताईत होत्या. एकमेकींवाचून त्यांना क्षणभरही करमत नसायचे. नेहा अन्वीची खूप काळजी घ्यायची. दोघी स्वातीवर अवलंबून होत्या. आता फॅक्टरी व मुली, घर सांभाळताना स्वातीची खूप धावपळ उडायची. हळूहळू मुली मोठ्या होत गेल्या. वयोमानाप्रमाणे स्वातीचे सासूसासरेही देवाघरी गेले. धावपळीचं आयुष्य संथ होत चाललं. मुली मोठ्या होत होत्या. दोघींच्या स्वभावातील, आवडीनिवडीतील फरक स्पष्ट दिसून येत होते. नेहा डॅशिंग, आक्रमक, धीट, प्रचंड महत्त्वाकांक्षी तर अन्वी लाजाळू, हळवी, कवी मनाची, थोडी स्वतःच्याच विश्वात रमणारी होती. नेहा नुकतेच एम बी ए होऊन शेखरला फॅक्टरीमध्ये मदत करत होती. तिच्या नवीन कल्पना मोठ्या उत्साहाने राबवत होती. तर अन्वी लवकरच डॉक्टर होणार होती. हल्ली दोघींमधील भिन्नता टिपण्यातच स्वातीचा छंद लागला होता. अन्वी सांगितले ते ऐकणारी तर नेहा आपलाच हट्ट पुरा करून घेणारी. अन्वीने सगळ्या स्वातीच्या आवडीनिवडी अचूक उचलल्या होत्या. अगदी खाणेपिणे, कपड्यांच्या त्यांच्या रंगसंगती या बाबतीतसुद्धा नेहाच्या आवडीनिवडी मात्र दोघांपेक्षा भिन्न होत्या. आजवर कधीच नाही पण आता स्वातीच्या मनात नेहाच्या आईवडिलांचे विचार यायचे. तिला का तिच्या आईने टाकले असेल? अशी काय तिची मजबुरी असेल? तिच्या आईच्या चारित्र्याचा विचारसुद्धा हल्ली स्वातीच्या मनात यायला लागला. तिने एक दोनदा शेखरला तसे बोलवूनही दाखवले होते. पण शेखर म्हणायचा, आपल्या संस्कारांवर विश्वास ठेव. अवघी तीन चार महिन्याची असताना आपण तिला घरी आणले आहे. भूक लागली की रडायचे एवढेच तिला तेव्हा समजत होते. बाकी तिला सगळे आपण शिकवले हे लक्षात घे, असे समजावून सांगितले होते. गेल्या काही दिवसांपासून नेहा घरी उशिरा यायची. फॅक्टरीतून वेळेवर निघते असे शेखर सांगायचा, पण तिला घरी यायला बराच वेळ व्हायचा. हल्ली ती स्वतःच्याच विचारात हरवल्यासारखी वाटायची. उशीर का होतो विचारलं तर नीट उत्तरही देत नसायची. प्रश्न ओढवून लावायची. स्वातीच्या मनात निरनिराळ्या शंका कुशंका यायच्या. तिचे बाहेर काही चालू असेल का? तिच्या जन्मदातीचे जसे वाकडे पाऊल पडले असेल तसे हिचे पडले काय? असे काहीबाही तिच्या मनात येत राहायचे. स्वाती शेखरला बोलली तर शेखर हसून म्हणाला, अगं मग जगाच्या वेगळे काय आहे? आणि माझा विश्वास आहे तिच्यावर. तिच्याकडून काही चुकीचे घडले असं मला मुळीच वाटत नाही. त्यामुळे मी तिला काही विचारणार नाही. आणि त्यातच आज पोलीस स्टेशनमधून फोन आला. स्वाती सैरभैर झाली होती. मनाच्या त्या अवस्थेत तिने शेखरला विचारले, शेखर, आपला निर्णय चुकला असेल काय?
शेखरने चमकून तिच्याकडे पाहिलं, पण उत्तर देण्याचं टाळलं. दोघेही पोलीस स्टेशनमध्ये आले. पी एस I Rane केबिनमध्ये बसलेले होते. त्यांच्या समोरच्या खुर्च्यांमध्ये नेहा आणि अन्वी बसलेल्या होत्या. स्वाती आणि शेखर तेथे जाऊन उभे राहिले. राणे साहेबांनी हसून दोघांचेही स्वागत केले. त्यांना बसायला खुर्च्या दिल्या. साहेब, काय झाले? काय केले माझ्या पोरींनी? स्वातीने अगदी काकुळतेने विचारले. Relax madam. आणि अन्वीकडे वळून ते म्हणाले, तू सांगतेस का अन्वी? अन्वी बोलू लागली. अगं आई, गेले काही दिवस एक मवाली मुलगा माझ्या जाण्याच्या रस्त्यामध्ये मला त्रास द्यायचा. मी घाबरून दीदीला सांगितले. त्यानंतर तिने माझे नाव डायरेक्ट कराटेच्या क्लासला घातले. रोज फॅक्टरीतून येऊन ती सुद्धा माझ्यासोबत कराटे क्लास करू लागली. गेले काही दिवस आम्ही जाण्यायेण्याचा रस्ता बदलला होता. आता क्लास केल्यानंतर पुन्हा मला त्याच रस्त्याने येण्यास दीदीने भाग पाडले. ती काही अंतर माझ्या मागून येत असायची. मुलगा पुन्हा त्रास देऊ लागला. दीदीच्या सांगण्यावरून दोन तीन दिवस घाबरण्याचे नाटक मी केले आणि आज तो पुन्हा त्रास देतोय असे पाहताच मी आणि दीदीने त्याला धुधू धुतला आणि इथे पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तुमच्या मुलींचा मला अभिमान वाटतो आणि येत्या सव्वीस जानेवारीला त्यांचा पोलिसांतर्फे सत्कार करण्यात येणार आहे. पी एस I Rane बोलत होते. स्वातीने नेहाकडे पाहिले आणि ती म्हणाली, आई गं, बाबांना कशाला त्रास द्यायचा? हल्ली त्यांची प्रकृती कधी कधी बरी नसते, म्हणून मीच त्यांना काही सांगू दिले नाही अन्वीला. आणि हा प्रश्न आमचा आम्हीच सोडवला. म्हणून गेले काही दिवस मला घरी यायला उशीर होत होता. पण तुला यातलं काहीही सांगितलं असतं तर तू बसली असती काळजी करत. तुलाही काही बोलले नाही. शेखर स्वातीकडे पाहत होता. नेहाचे बोलणे ऐकून स्वातीला स्वतःच्याच विचारांवर लाज वाटली. आपला आपल्या संस्कारांवर विश्वास हवा, हे खरं होतं हे तिला पटलं होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि स्तब्धपणे ती नेहाकडे पाहत राहिली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.